बापूसाहेब तुकाराम मुसमाडे हे शिवसेना पक्षाकडून प्रभाग क्रमांक नऊ मध्ये उमेदवारी करत असून आमचा विजय निश्चित असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. देवळाली प्रवरा नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक नऊ मधून बापूसाहेब तुकाराम मुसमाडे हे शिवसेना पक्षाकडून नगरसेवक पदासाठी उमेदवारी करत आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राहुरी कारखान्याची कॉलनी आहे. तेथील नागरिकांना कोणताही सोयीसुविधा नाही. साधी डासांसाठी फवारणी देखील होत नाही. आम्ही तीन तारखेच्या निकालाकडे निकालामध्ये प्रचंड मतांनी निवडून येणार असून प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जे काही विकास कामं रखडली आहेत ते आम्ही सर्व विकास कामे मार्गी लावणार असल्याचा विश्वास शिवसेना पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार बापूसाहेब तुकाराम मुसमाडे यांनी व्यक्त केला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी विविध योजना आणल्या आहेत. आजपर्यंत कोणताही नेता महिलांना लाडकी बहीण म्हणला नाही. महिलांसाठी विविध योजना आणल्या. त्यांनी केलेल्या कामाच्या जोरावर आम्ही देखील विकास कामे करणार असल्याचा विश्वास बापूसाहेब मुसमाडे यांच्या पत्नी रुपालीताई मुसमाडे यांनी व्यक्त केला आहे.
साहेब तुकाराम मुसमाडे प्रभाग क्रमांक नऊ मधून उभा आहे. कारखाना कॉलनी अंबिकानगर परिसरातून शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, एकनाथ साहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, प्रशांत भाऊ मुसमाडे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या पॅनलमधून उभा आहे मी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करू राहिलो याचा मला अभिमान आहे. शिंदे साहेबांनी भरपूर स्कीमा आणलेला आहे.
काय?
प्रभागमध्ये कारखान्याची कॉलनी असल्यामुळे कारखान्याच्या कॉलनीकडे नगरपालिकेने दुर्लक्ष केलेलं आहे, त्याकडे मी जा लक्ष देणार. लाईट, पाण्याची आणि स्वच्छतेची अडचण आहे ती प्रामुख्याने व्यवस्थित करणार. स्वच्छतेचा पहिला प्रश्न आहे, दुसऱ्यानंतर पाणी नाही आहे. स्वच्छता नसल्यामुळे लोकांना डास वगैरे आजार जास्त उद्भवतात. याकडे कोणाकडचे लक्ष नाही. चार वर्षापासून प्रशासक आहे प्रशासक या नावाने साधी डासाची फवारणीसुद्धा होत नाही. छोट्या छोट्या गोष्टींकडे स्वच्छतेकडे लक्ष नाही गावाचं. लोक जाऊन तिथं अर्ज करतात, ते सांगतात प्रशासक हे काम नाही होऊ शकत. भरपूर अडचणी, त्या अडचणीला अडचणीवर मात करण्यासाठी आम्ही या क्षेत्रात उतरलेलो आहे आणि आम्हाला निश्चितच यश मिळेल असे शंभर टक्के खात्री देतो आम्ही.
मी रुपाली बापूसाहेब मुसमाडे, माझे मिस्टर बापूसाहेब तुकाराम मुसमाडे, आमचे नगराध्यक्ष बाबासाहेब मुसमाडे व सौ वैशालीताई कोबर्णे या शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून यांना प्रभाग क्रमांक नऊ नऊमध्ये उमेदवारी मिळालेली आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी आजपर्यंत जे महिलांसाठी केलं ते कुठल्याही नेत्याने केलेलं नाही. आजपर्यंत कोणताही नेता महिलांना लाडकी बहीण म्हणलेला नाही. त्यांनी त्या आल्यापासून महिलांना पंधराशे रुपये महिना चालू केला, वृद्धांसाठी पेन्शन चालू केली, बसचं हाफ तिकीट चालू केलं, मुलींसाठी मोफत शिक्षण चालू केलं. तसेच असे बरेच प्रकारे जे एकनाथ शिंदे साहेबांनी केले आणि त्यांनी केलेल्या कामावर आम्ही विश्वास दाखवून आम्हाला निश्चितच खात्री आहे का यावेळेस एकनाथ शिंदे या साहेबांचाच विजय होणार.
साहेब तुकाराम मुसमाडे प्रभाग क्रमांक नऊ मधून उभा आहे. कारखाना कॉलनी अंबिकानगर परिसरातून शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, एकनाथ साहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, प्रशांत भाऊ मुसमाडे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या पॅनलमधून उभा आहे मी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करू राहिलो याचा मला अभिमान आहे. शिंदे साहेबांनी भरपूर स्कीमा आणलेला आहे. प्रभागमध्ये कारखान्याची कॉलनी असल्यामुळे कारखान्याच्या कॉलनीकडे नगरपालिकेने दुर्लक्ष केलेलं आहे, त्याकडे मी जा लक्ष देणार. लाईट, पाण्याची आणि स्वच्छतेची अडचण आहे ती प्रामुख्याने व्यवस्थित करणार. स्वच्छतेचा पहिला प्रश्न आहे, दुसऱ्यानंतर पाणी नाही आहे.
पाणी.
स्वच्छता नसल्यामुळे लोकांना डास वगैरे आजार जास्त उद्भवतात. याकडे कोणाकडे लक्ष नाही. चार वर्षापासून प्रशासक आहे प्रशासक या नावाने साधी डासाची फवारणीसुद्धा होत नाही. छोट्या छोट्या गोष्टींकडे स्वच्छतेकडे लक्ष नाही गावाचं. लोक जाऊन तिथं अर्ज करतात, ते सांगतात प्रशासक हे काम नाही होऊ शकत. भरपूर अडचणी, त्या अडचणीला अडचणीवर मात करण्यासाठी आम्ही या क्षेत्रात उतरलेलो आहे आणि आम्हाला निश्चितच यश मिळेल असे शंभर टक्के खात्री देतो आम्ही.
मी रुपाली बापूसाहेब मुसमाडे, माझे मिस्टर बापूसाहेब तुकाराम मुसमाडे, आमचे नगराध्यक्ष बाबासाहेब मुसमाडे व सौ वैशालीताई कोबरणे या शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून यांना प्रभाग क्रमांक नऊ नऊमध्ये उमेदवारी मिळालेली आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी आजपर्यंत जे महिलांसाठी केलं ते कुठल्याही नेत्याने केलेलं नाही. आजपर्यंत कोणताही नेता महिलांना लाडकी बहीण म्हणलेला नाही. त्यांनी त्या आल्यापासून महिलांना पंधराशे रुपये महिना चालू केला, वृद्धांसाठी पेन्शन चालू केली, बसचं हाफ तिकीट चालू केलं, मुलींसाठी मोफत शिक्षण चालू केलं. तसेच असे बरेच प्रकारे जे एकनाथ शिंदे साहेबांनी केले आणि त्यांनी केलेल्या कामावर आम्ही विश्वास दाखवून आम्हाला निश्चितच खात्री आहे का यावेळेस एकनाथ शिंदे या साहेबांचाच विजय होणार.